या नव्या पिढीत तरी तिच्यासारखी तीच एकटी होती. तिचे अननुभवी खांदे ही नवीन जबाबदारी पेलायला समर्थ होते का? केवळ काळच या प्रश्नाचं उत्तर देऊ शकणार होता. रात्री खूप उशिरा केव्हा तरी झोप लागली. सकाळी जाग यायलाही अर्थात खूप उशीर झाला. ती खाली आली तेव्हा तिला समजलं आई बाबा मामा श्रीवर्धनला गेलेत. तिथेच जेवण करून संध्याकाळी परत येणार आहेत. आजीचे कागद वाचण्याआधीच्या आणि नंतरच्या तिच्या वागण्यात त्यांना एवढा फरक दिसला असता की स्पष्टीकरण करता करता तिची पुरेवाट झाली असती. आता बरं झालं, सारा दिवसभर ती माडीवर एकटीच असणार होती. आता तिला रखमाकडून काहीही माहिती नको होती. पण चहा झाल्यावर रखमा म्हणाली, वाचलेस का मोठ्या बाईंचे कागद? वाचले रखमा. तुला माहिती आहे आजी कशी बाई होती ते? हो. मग सगळं त्या संबंधातच आहे. सोनालीनं जास्त स्पष्टीकरण दिलं नाही. तिला त्या वेष्टनाखालच्या कप्प्यातल्या बिया पाहण्याची विलक्षण उत्सुकता होती, पण इथले नियम ती पाळणार होती. स्नान वगैरे झाल्यावरच देवाऱ्याला स्पर्श करणार होती. ती जेव्हा देवाऱ्यासमोर बसली तेव्हा रखमाला आश्चर्य तर वाटलंच, पण सोनाली देवाकडे पाहत होती. पारंपरिक मूर्ती, सरस्वती, गणेश, रांगता बाळकृष्ण, पंचायतन असलेला पत्रा, शिवाय इतरही ज्यांची नावं तिला माहीत नव्हती. आजी जाऊन चार पाच आठवडे झाले होते, पण देवांची पूजा अर्चा तर होतच होती. मागे येऊन उभ्या राहिलेल्या रखमाला तिनं विचारलं, रखमा, देवांची पूजा तू करतेस? हो, दुसरं कोण करणार? बरोबर आहे तुझं. देवाऱ्याखाली ड्रॉवरची कडी होती. कडी धरून तिनं ड्रॉवर पुढे ओढला. सोनाली, रखमा एकदम म्हणाली. काय ग? त्यात त्यात मोठ्या बाईंच्या त्या बिया आहेत असं म्हणायचंय ना तुला? मला माहिती आहे, त्यासाठीच तर मी ड्रॉवर उघडलाय. सोनाली, अगदी काहीतरी बाका प्रसंग आल्याखेरीज मोठ्या बाई त्यांना हातसुद्धा लावत नसत. पुढे काय बोलायचं ते तिला सुचेना. रखमा, मी फक्त त्या बिया पाहणार आहे, सोनाली म्हणाली. रखमाचं खरोखर समाधान झालं का नाही कळायला मार्ग नव्हता. सोनालीनं उघडलेल्या ड्रॉवरमध्ये डोकावून पाहिलं. पिवळ्या रेशमाचा बटवा होता. तो तिनं बाहेर काढला. तोंडाची गाठ सोडून आत नजर टाकली. साधारण चहाचा चमचा भरेल इतक्याच बिया आत होत्या. एका हाताची ओंजळ करून दुसऱ्या हातानं तिनं बटव्यातल्या काही बिया ओंजळीत घेतल्या.
सोनाली, दोन्ही कानांवर हात ठेवून मागे सरत रखमा म्हणाली. सोनालीचं तिच्याकडे लक्षच नव्हतं. ओंजळीतल्या काळ्या कुळकुळीत चमचमत्या मोहरी एवढ्या बियांकडे ती अगदी एकाग्रपणे पाहत होती. हाताची बोटं किंचित ढिल्ली करताच दोन बोटांच्या फटीत एक बी सापडली. ठेवते बाई जागच्या जागी, उसासा सोडून सोनाली म्हणाली. ओंजळीतल्या बिया तिनं परत बटव्यात ओतल्या. बटव्याचं तोंड दोरी आवळून बंद केलं. बटवा ड्रॉवरमध्ये ठेवला. ड्रॉवर बंद केला. वर पाहत ती म्हणाली, झालं समाधान रखमा? सोनाली, ते काढायलाच नको होतस, पण आता ठेवलं ना परत जागच्या जागी. मानेला एक झटका देऊन रखमा तिच्या कामाला गेली. डाव्या हाताची बोटं तशीच घट्ट ठेवून सोनाली उठली. तशीच वर तिच्या खोलीत आली. मागे दाराला कडी घालून टेबलावरच्या कागदावर तिनं डाव्या हाताची बोटं उलगडली. मोहरी एवढ्या आकाराचा एक काळा दाणा कागदावर पडला. तिला खरं तर त्या दाण्याचं बारकाईनं निरीक्षण करायचं होतं, पण त्यासाठी इथे भिंग कुठे होतं? ती कशाचा वापर करू शकत होती का? लहानपणी वाचलेली एक हकीकत तिला आठवली. टेबलावर पाण्यानं भरलेला काचेचा गडू, त्यावर पडलेली उन्हाची तिरीप. पाण्यानं भरलेल्या गडूतून एकत्र आलेले आणि केवळ योगायोगानंच तोड्याच्या बंदुकीच्या वातीवर एकत्र झालेले किरण आणि त्यामुळे झालेला सैनिकाचा मृत्यू. तिला तशी एखादी पाण्यानं भरलेली गोल बाटली वापरता येईल का? प्रयत्न करून पाहायला हरकत नव्हती. ती तशीच खाली गेली. ती घरभर शोधत होती आणि रखमा तिच्या मागोमाग, अगं काय हवं मला सांग की, म्हणत फिरत होती. शेवटी फळीवर तिला उपयोगी पडण्यासारख्या दोन तीन पांढऱ्या पारदर्शक काचेच्या बाटल्या सापडल्या. त्या नळाखाली साफ धुवून घेऊन स्वच्छ पाण्यानं भरून ती वर गेली. कागद तिनं खिडकीजवळच्या उन्हात नेला आणि भरलेल्या बाटल्यातून तिनं तो दाणा निरखून पाहिला. तिचा प्रयोग काही प्रमाणात तरी यशस्वी झाला. दाण्याचं वर्धित प्रतिबिंब दिसू शकत होतं. त्या काळ्या पृष्ठावर अतिशय बारीक काळसर पिवळसर रेषा दिसत होत्या. एका गोलाकार बाटलीतून पाहताना तर तिला असं वाटलं की त्या रेषांचा फ्रॅक्टल सारखा एखादा पॅटर्नच आहे, जशी फर्नच्या पानात एकच डिझाईन लहान लहान प्रमाणात निर्मित होत जावं. शेवटी डोळ्यांना अगदी रग लागली तेव्हा ती मागे सरली. म्हणजे त्या बिया साध्या नव्हत्या. अर्थात त्या साध्या नसणार ही तिची खात्री होतीच. आणि आता आणखी एक चाचणी घ्यायची बाकी होती आणि ती आत्ताच घ्यायला हवी होती. तिच्या खेरीज वाडीवर कोणीही नव्हतं. तिनं ती बी कागदाच्या एका लहानशा पुडीत बांधून घेतली आणि खाली येऊन स्वयंपाकघराच्या दारातून बाहेर पडता पडता एक निरुपयोगी कागद आणि काडीपेटी बरोबर घेतली. व्हरांड्यातून रखमानं एवढंच पाहिलं की सोनाली त्या दुसऱ्या घराच्या दिशेनं जात नाहीये. मग ती आत गेली.
एक उंचवटा चढून सोनाली खाडीच्या किनाऱ्यावरच्या खडकावर पोहोचली. तिनं आधी तो कागद पेटवला, खाली ठेवला आणि मग त्या पेटत्या कागदावर ती पुडी टाकून ती झपाझप दोन पावलं मागे सरली. आधी तिला कल्पना आली असती तर ती गॉगल घालूनच आली असती. हुश्श आवाज झाला आणि डोळे दिपवून टाकणारा लखलखता प्रकाश काही क्षण राहिला. अगदी सकाळच्या लख्ख उन्हात सुद्धा त्या प्रकाशानं तिचे डोळे दिपून गेले. गरमागरम हवेचा एक झोतही अंगावरून गेला. डोळ्यांसमोर कितीतरी वेळ निळी काळी वर्तुळं गरगरत होती. दृष्टी परत यायला पाच सात मिनिटं तरी जावी लागली. मग पुढे होऊन तिनं सँडलच्या तळव्यानं त्या जागेवरचे काळे कपटे दूर केले. खालचा खडक तापला होता. सँडलच्या तळव्यातूनही ती आच जाणवत होती. तिनं नवलानं मनाशी विचार केला, फक्त एक दाणा, मोहरी एवढा एक दाणा. आईन्स्टाईनच्या हाफ एम सी स्क्वेअरचा तर इथे काही संबंध नव्हता. काहीही असो, त्या राई एवढ्या दाण्यात शक्ती ठासून भरलेली होती आणि वेळ आली तर ती शक्ती विलक्षण विध्वंसक बनू शकत होती. म्हणजे आजी याही बाबतीत बरोबर होती. अनुषंगानं हेही आलंच की तिच्या बाकीच्या सर्व लिखाणावर विश्वास ठेवायला हवा. दोन स्वीकारायचे आणि दोन नाकारायचे म्हणजे तर्कदुष्टता होती. घराकडे परत येताना तिच्या मनात विचारांची विलक्षण गर्दी झाली होती. बेफिकीर, स्वच्छंदी, स्वैर जगण्याची वर्ष एकदम सरल्यासारखी वाटली. एका दिवसात ती मोठ्यांच्या, जबाबदार लोकांच्या जगात आली होती. तिच्या आजीकडच्या कितीतरी पिढ्या एक पुरातन वारसा जागवत आल्या होत्या. आता त्या प्राचीन वारशाचं ओझं एकाएकी तिच्या तरुण खांद्यावर आलं होतं. ते ओझं पेलण्याइतकी शक्ती तिच्या खांद्यात आहे की नाही याची आता परीक्षा होणार होती. ती जी परत आली ती बाहेरच्या सोप्यावरच्या झोपाळ्यात बसली. आजीची आवडती जागा. समोरच्या दुसऱ्या घरावर लक्ष ठेवण्यास ही सोयीची. वर्षानुवर्ष आजीनं ते कठोर व्रत पाळलं होतं. समजा उद्या तिच्यावर ही नैतिक पहारेकऱ्याची जबाबदारी येऊन पडली तर आपला धीर त्या कसाला उतरेल याची तिला मनोमन खात्री वाटत नव्हती. कामातून जरा उसंत मिळताच रखमा बाहेर येऊन बसली. जरा वेळानं तीच म्हणाली, वाचलेस ते कागद सोनाली? हो, काल रात्रीच वाचून काढले. तुला त्यातलं सगळं माहीत आहे नाही का ग रखमा? तो मथीचा प्रसंग, त्या केरू हुसण्याचा प्रसंग, सगळं काही माहीत आहे नाही का? हो. आणखी कुणाकुणाला वाचायला दिले होतेस ते कागद? कुणालाही नाही. कुणालाही नाही? बाबांना नाही, दादाला नाही? नाही, मोठ्या बाईंनीच सांगितलं होतं. मग मला कसे the less? तेही मोठ्या बाईंनीच सांगितलं होतं. काय?
एकदम ताठ होत सोनालीनं विचारलं. लिहून झाल्या झाल्या बाईंनी सांगून ठेवलं होतं, गोविंदाची मुलगी सोनाली वाडीवर आली तर तिला हे कागद वाचायला दे. आणि मग जरा वेळानं जरा हळव्या आवाजात रखमा म्हणाली, आणि सोनाली, मोठ्या बाईंनी सांगून ठेवलं नसतं तरीही मी तुला ते कागद दिलेच असते. सोनाली प्रश्नार्थक चेहऱ्यानं रखमाकडे पाहू लागली. आल्या आल्या तुझ्या हातून आजीचं चित्र निघालं होतं, आठवतं? हो. जराशी चमत्कारिकच घटना. आणि सुनबाई ही सांगत होती, रेतीत बसल्या बसल्या तुझ्या हातून आजीचा मुखवटा तयार झाला होता. हो. तेवढ्या खुणा मला पुरेशा होत्या. मी म्हटलेलं आठवतं तुला, तू तुझ्या आजीच्याच रक्ताची आहेस म्हणून? सोनाली गप्प बसली. या घटनांना रोजच्या व्यवहारातले तर्काचे कोणतेच नियम लागू पडत नव्हते, पण आजीचा निष्कर्ष आणि रखमानं बांधलेले अंदाज यांच्यामध्ये केवढा समन्वय होता. इजिप्शियन हायग्रोग्लिफिक सारखीच तिला ही अगम्य होती, पण त्यातले जाणकार त्यातून बरोबर अर्थ काढत होते. मी इथे आले म्हणूनच हे रामायण घडलं ना? समज मी इथे आलेच नसते तर? रखमा सावकाश सावकाश मान हलवत होती. नाही, तू इथे येणारच होतीस. ते कशावरून म्हणतेस? सोनाली, काय काय गोष्टी व्हायच्याच असतात, त्या व्हायच्या चुकतच नाहीत. त्यांच्या तर्कशास्त्रातला आणखी एक नियम सोनालीच्या मनात विचार आला. ती वर तिच्या खोलीत गेली. सकाळचे वापरलेले कपडे बदलून एक एक अगदी पातळ हाऊसकोट पेहरून ती खाली आली. खालच्या खोलीतलं पुस्तकांचं कपाट तिनं उघडलं. सर्व पुस्तकं चाळीस ते पन्नास वर्षांपूर्वीची होती. कथा, कादंबऱ्या, निबंध संग्रह, काव्यसंग्रह, नाटकं सुद्धा. त्यातील दोन तीन काढून तिनं नेटानं वाचण्याचा प्रयत्न केला, पण दोन पानांच्या वर काही तिचा दम टिकत नव्हता. प्रत्येक क्षणी ती स्वतःची तुलना आजीशी करत होती. वर्षांमागून वर्ष असं निष्क्रियतेनं जगणं सर्वथा अशक्य झालं असतं. आजीची आणि तिची मानसिकता मुळातच वेगळी होती, पण एक खूप मोठा पण होता. तिचं इच्छा स्वातंत्र्य अबाधित राहील याची शाश्वती देता येत नव्हती, कारण सर्व घटक तिला ज्ञात नव्हते. बाराच्या सुमारास रखमा जेवायला बोलवायला आली. सोनालीनं रखमाला आपल्याबरोबरच जेवण घ्यायला लावलं. सुरुवातीला रखमानं खूप आडेवेडे घेतले, पण शेवटी तयार झाली. तिला संकोच तर वाटत होताच, पण एव्हानाच सोनालीला एकटे एकटेपणाचा कंटाळा यायला लागला होता. आता दुपारचे जेमतेम दोन वाजले होते. आतापासूनच ती बाबा, आई, मामाच्या परतण्याकडे लक्ष लावून बसली होती. चार साडेचारच्या सुमारास ती अगदी खळीला आली होती. तेवढ्यात लांबवरून हॉर्न वाजल्याचा आवाज आला आणि पाच सात मिनिटांनी वरांड्याच्या पायऱ्यांशी जीप येऊन थांबली. मामा आणि आई नेहमीसारखे थट्टा मस्करी करत होते, पण बाबांचा मूड खराब झालेला दिसत होता. शेवटी तिला राहवलंच नाही. बाबा, काही झालंय का?
अगं, त्या आनंदचा फोन आला होता तेव्हापासून यांचा ताल गेलाय. शेवटी बाबा व्हरांड्यातल्या झोपाळ्यावर टेकले. मान हलवत ते म्हणाले, अगं एवढ्यातल्या एवढ्यात एक मोहन दांडेकर नावाचा इसम पुण्यातल्या आपल्या घरी दोनदा येऊन गेला. आनंदला त्याचं बोलणं काहीच आवडलं नाही. मग त्याला घराबाहेर काढायचा, सोनाली रागानं म्हणाली. अगं तो आपल्या नात्यातला आहे, म्हणजे निदान तो दावा तरी तसा करत होता. तो म्हणतो की त्याच्या वडिलांचं नाव यशवंत होतं. यशवंत म्हणजे माझा चुलत भाऊच नाही का? फटाक्यांचा सर पेटवला की एका मागोमाग एक स्फोट होत जातात तसंच सोनालीला वाटत होतं. त्या एका यशवंत नावानं आठवणींचे स्फोटामागून स्फोट होत होते. यशवंत म्हणजे त्या कृष्णाबाईंचा मुलगा, ज्याला घेऊन तिनं वाडीवरचं घर सोडलं होतं, म्हणजे मोरेश्वरांची पत्नी. त्यांनी काही दिवसातच गळफास लावून आत्महत्या केली होती. यांच्या वंशावळीतला हा मोहन. पण आपल्या घरी कशासाठी आला होता? आनंदला त्यानं काही सांगितलं नाही. त्याला माझ्याशीच बोलायचंय आणि आनंद म्हणतो की हा मोहन म्हणजे अगदी निमित्ताला टेकल्यासारखा वाटतो, जशी काही त्याला वादावादीची भांडणाची अगदी खुमखुमीच आहे. मग आता काय? आता काय काय, पुण्यालाच जायला हवं, दुसरं काय? आणि याला फारसा विरोधही झाला नाही. वाडीवरचा त्यांचा मुक्काम आधीच लांबला होता. बाबांनी रखमास विचारलं, काय करतेस? इथेच राहतेस का श्रीवर्धनला रघुकडे राहतेस? रखमानं वाडीवरच राहणं पसंत केलं. रघुमामाही दोन दिवस राहून मग श्रीवर्धनला परत जाणार होता. गोविंदा, तू इथली काही काळजी करू नकोस. तिकडे त्या मोहनचं काय प्रकरण आहे ते पहा, मी इथे आहे, रघुमामा म्हणाला. दुसऱ्या दिवशी पहाटेच वाडीहून निघायचं त्यांनी ठरवलं. आजीचे कागद वाचण्याआधी हे सगळं झालं असतं तर सोनाली अगदी खुशीनं वाडी सोडायला तयार झाली असती. आता आता तिचं मन द्विधा होत होतं. तिला जाणवलं की ती पूर्वीसारखी स्वतंत्र नव्हती. निदान तिला स्वतंत्र असं वाटत नव्हतं. वाडीला जखडणारे काही पाश नव्यानं निर्माण झाले होते. एक व्याजोक्ती. ते जसं त्या दुसऱ्या घरात जखडून बांधून घातलं होतं तशीच तीही या घरात जखडली गेली होती. थोडासा नाश्ता करून नऊच्या सुमारास त्यांनी वाडी सोडली. मधला वाळूचा रस्ता जवळजवळ कोरडा होता. पुण्याला पोचायला त्यांना दुपारचे तीन वाजले आणि त्यात संध्याकाळी तो मोहन दांडेकर आला. तो आला तेव्हा सोनाली ही बाहेरच्या हॉलमध्येच होती. मोहन तिशीच्या आसपासचा वाटत होता. उंच पण अगदी शिडशिडीत होता. चेहऱ्यात दांडेकरांच्या कुळाशी काही साम्य दिसत नव्हतं. चेहरा उंच होता, डोळे बारीक होते आणि अगदी जवळजवळ होते. केस एव्हानाच मागे जायला लागले होते, ओठ दुमडलेले होते. असं वाटत होतं की या चेहऱ्याला हास्याची फारशी ओळख नाही. आत आल्या आल्यास बाबांना एक अर्धवट नमस्कार करत तो म्हणाला, मी मोहन दांडेकर.
या बसा. बाबांनी एका खुर्चीकडे हात केले. तो बसल्यावर बाबा म्हणाले, तुम्ही म्हणे इथे एक दोनदा येऊन गेलात. हो, तुमची गाठ घ्यायची होती. ते आलंच ध्यानात, पण कशासाठी? माझं सगळं नाव सांगतो, मोहन यशवंत दांडेकर. आता आलं लक्षात? माझे वडील आपले चुलत भाऊ होते. हो, आनंदच्या फोनवरून ती कल्पना आलीच होती, तरी तुमच्या भेटीमागचं कारण समजत नाही. मुख्यतः तुमची आजवर गाठभेटही झालेली नाही. किंबहुना माझ्या चुलत भावाला यशवंतला असा मुलगा आहे हेही मला माहीत नव्हतं. खरं तर गेल्या जवळजवळ पन्नास वर्षात त्यांचा संबंधच आलेला नाही. त्या मागच्या गोष्टी झाल्या, पण बरं झालं त्यांचा उल्लेख झाला तो. मोहन खुर्चीत जरा पुढे सरकून बसत म्हणाला, मलाही त्याच जुन्या गोष्टींसंबंधात आपल्याशी बोलायचं होतं. या मोहनचे वडील म्हणजे बाबांचा चुलत भाऊ यशवंत. म्हणजे तसा हा मोहन तिचा जरा दूरचा चुलत भाऊच लागत होता की. पण काही केल्या तिला या माणसाबद्दल अजिबात आपुलकी वाटत नव्हती. उलट मनात जरासा प्रतिकूल ग्रहच निर्माण होत होता. बरीच वर्ष आम्ही मध्य प्रदेशात होतो, इकडे येणं झालंच नाही. आता मी परत इथे आलोय. माझ्या वडिलांना ही हकीकत त्यांच्या आईकडून समजली आणि मला त्यांच्याकडून समजली. आजोबांची प्रकृती शेवटी शेवटी चांगली नव्हती. शरीरापेक्षा त्यांच्या मनावरच काहीतरी परिणाम झाला होता असं आजीनं सांगितलं. अर्थात आजोबा आता हयात नसणारच, पण वाडीवरच्या इस्टेटमध्ये त्यांचा अर्धा वाटा होता ना. म्हणजे यासाठी हा मोहन इथे हेलपाटे घालत होता तर. मोहन, बाबा म्हणाले, आता नीट ऐक. तुझी माहिती अगदी वरवरची आणि जुजबी आहे. काय झालं ते थोडक्यात सांगतो. शेवटी शेवटी तुझ्या आजोबांचं चित्त ठिकाणावर नव्हतं. मागचं कारण मला माहीत नाही. तुझे वडील तीन साडेतीन वर्षांचे असताना तुझी आजी त्यांना घेऊन घराबाहेर पडली. त्यानंतर ती परत वाडीवर आली नाही. आता सांगतो त्या गोष्टी तुला ऐकायला कटू वाटतील, पण त्या खऱ्या आहेत. तुझ्या आजीच्या वडिलांनी तुझ्या आजोबांना पार फसवलं. त्यांच्या नावावर भरमसाठ उधारी करून ठेवली. प्रकरण अशा थराला गेलं की शेवटी वाडीवर जप्ती आली. वाडीवर जप्ती, केवढी नामुष्कीची गोष्ट. तिथल्या तिथे देणेदारांची सर्व देणी चुकती करून माझ्या बाबांनी ते बेलीफ आणि इतर सावकार परत तर पाठवले. काकांची वाडीवर मदत तर होत नव्हतीच, तेव्हा बाबांनी सर्व इस्टेटचं व्हॅल्युएशन करून घेऊन काकांचा हिस्सा त्यांना दिला. सर्व वाडी बाबांच्या मालकीची झाली होती, पण त्यांनी काकांना त्यांच्या घरात राहण्याची परवानगी दिली. एवढंच नाही तर जेवणा खाण्यासाठी आमच्या घरी येण्याचीही सूचना केली. मालकी बदलली तरी भावाभावांचं नातं बदललं नव्हतं ना. पण काका त्यानंतर जगलेच नाहीत. बाबांनी काकूची खूप चौकशी केली, पण त्यांचा तपासच लागला नाही.
पण माझ्या आजोबांना इस्टेटमधला हिस्सा विकण्याचा अधिकारच नव्हता, मोहन रागानं म्हणाला. ती काही त्यांची स्वकष्टार्जित मालमत्ता नव्हती, ती वडिलोपार्जित मिळकत होती. त्यांना मुलगा होता, आजान का असेना, पण त्याचाही मिळकतीवर हक्क होता. हा सर्व व्यवहारच बेकायदेशीर होता. असं, बाबा रागानं म्हणाले. पण वाटलं होतं गेल्या जवळजवळ दोन पिढ्या आपला संबंध राहिलेला नाही. जुनी नाती आठवून तू काही क्षेमकुशल विचारायला आला असशील. तू तर इस्टेटची मागणीच करायला आलायस. मोहन जरासा वरमल्यासारखा दिसला, पण त्यानं आपला हेका सोडला नाही. मी तुमचा लांबचा पुतण्या लागतो, तर मग तुम्हीही माझे जरा दूरचे काकाच आहात. ठीक आहे काका, मला एक सांगा, मी जे काही बोललो त्यात काही गैर आहे का? मोहन, तू वडलोपार्जित मिळकतीबद्दल बोलतोस, त्यांना विकण्याचा हक्क नव्हता म्हणतोस. थोडक्यात ती प्रॉपर्टी एंटेलमेंटमध्ये होती, मग ती प्रॉपर्टी तुझ्या आजोबाला गहाण टाकण्याचा तरी हक्क होता का? ते जरा बाजूला राहू देत. प्रॉपर्टी आपल्या दांडेकरांच्या घराण्यात गेल्या पाच पिढ्या आहेत, यापुढेही राहणार आहेत. त्यांचं मागाहून बघू. एक सांग, यशवंत कसा आहे? माझ्याहून वर्षभरानं लहान होता. बरी आहे का प्रकृती? तुझी आई काय म्हणते? तुला आणखी कोणी भावंड वगैरे आहेत का? इतकी वर्ष बाहेर होतास म्हणतोस, कुठे होतास? यशवंत काय करत होतास? तू काय करतोय? तुझं लग्न वगैरे झालंय का नाही? बाबांच्या प्रश्नांच्या भडीमारानं मोहन जरासा गांगरून गेलेला दिसला. काका, मी इथे आलो होतो ते. पण माहीत आहे कशासाठी आलायस ते, बाबा त्याला मध्येच अडवत म्हणाले. ते मागाहून पाहूया. ही सोनाली, माझी धाकटी मुलगी, अमेरिकेत शिकत असते. तुला भेटला होता तो हिचा मोठा भाऊ आनंद. सोनाली, जा ग, आईला जरा बाहेर बोलाव, आणि हे बघ, याच्यासाठी काही चहा वगैरे घेऊन ये. मोहनच्या मूळ मुद्द्याला बाबांनी सफाईनं बगल दिली होती. तिला तर अशी शंका येत होती की मोहनच्या दाव्यात काहीतरी तथ्य असल्याचं बाबांना जाणवत होतं. मुख्य गोष्ट ही होती, मोहनच्या आजोबांनी आत्महत्या केली होती. आजवर ती गोष्ट फक्त घरातल्यांनाच माहीत होती. एकदा प्रकरण धसाला लागलं की काय काय गोष्टी बाहेर येतील याचा काही भरोसा देता येत नव्हता. पण तिला एका गोष्टीचं मनोमन नवल वाटत होतं. हे प्रॉपर्टीचं प्रकरण याच्या डोक्यात असलं तर मग गेली कितीतरी वर्ष मोहनचे वडील यशवंतराव ते का गप्प बसले होते? त्यांनी बाबांशी हा प्रश्न प्रत्यक्ष भेटून किंवा पत्रानं का उपस्थित केला नव्हता? इतक्या वर्षांनंतर, जवळजवळ पन्नास वर्षांच्या खंडानंतर हा प्रश्न एकाएकी ऐरणीवर का आला होता? आणि तेही आजीच्या मृत्यूनंतर केवळ महिन्याभरात? तिला वाटत होतं यापैकी बऱ्याच गोष्टींचा अजून उलगडा झालेला नाही.
ती आत गेली. आई चहा बनवतच होती. तो मोहनच आला असणार याची आईला कल्पना आलीच होती. आई आणि तिच्या मागोमाग सोनालीही चहाचा ट्रे घेऊन बाहेर आली. तिनं ठरवलं होतं की या दोघांच्या बोलण्यात आपण प्रत्यक्ष भाग घेतला नाही तरी मोहन त्यांच्या घरातून जाईपर्यंत तिथे हजर राहायचं. मोहनच्या हातात बाबांनीच चहाचा कप दिला आणि मग खुर्चीत बसता बसता ते म्हणाले, आता सगळं सांग. काकांच्या मृत्यूनंतर बाबांनी काकूची खूप चौकशी केली, पण त्यांचा पत्ताच लागला नाही. काकू कुठं गेली होती? यशवंताचं लहानपण, शिक्षण कुठे झालं? त्यांना तू एकच मुलगा आहेस की तुला आणखी कोणी बहीण भाऊ आहे? यशवंत काय करत असे? आता निवृत्त झाला असेल. त्याची प्रकृती कशी आहे? तू काय करतोस? तुझं लग्न झालंच असेल. तुला मुलं बाळं काय आहेत? बघ, संपूर्ण दोन पिढ्या उलटल्या आहेत, पण आपला एकमेकांशी संपर्कच नाही. बाबांच्या प्रश्नाच्या भडीमाराखाली मोहन जरासा गांगरून गेलासा वाटला. बाबांचा असाही एक उद्देश असू शकेल की मोहननं आपली ओळख पटवून द्यावी. शेवटी त्याच्या सांगण्यावरून असं दिसलं की मोरेश्वरची बायको कृष्णा आपल्या काकांकडे गेली होती. मुंबई आणि सेंट्रल प्रॉव्हिन्स यांच्या सीमेवर तिच्या काकाचं गाव होतं. त्यानं तिला घरी ठेवून घेतलं. यशवंतच्या शिक्षणाची व्यवस्था केली. यशवंतनं सारं आयुष्य तिथल्याच एका खाणीत नोकरी केली. आधी सुपरवायझर आणि शेवटी निवृत्त होताना मॅनेजर म्हणून. तिथल्याच एका हिंदी भाषीय कुटुंबात त्याचा विवाह झाला आणि मोहन हा त्याचा एकुलता एक मुलगा. वय झाल्यावर कृष्णाबाईंचा अंत झाला. खाणीतल्या कामाचा यशवंतच्या प्रकृतीवर परिणाम झाला होता. निवृत्त झाल्यावर जेमतेम वर्षभरात त्यांचंही निधन झालं. यशवंतानं आईच्या सांगण्यावरून त्यांच्या घराण्याचा वृत्तांत लिहून ठेवला होता. त्यावरून मोहनला आपल्या कुटुंबाच्या मूळ स्थानाची कल्पना आली होती. अर्थात मोरेश्वरनं गहाणावर उधारी केली होती ती फेडण्यासाठी आपला हिस्सा विकून टाकला याची कृष्णाबाईंना कल्पना नव्हती आणि अर्थात यशवंतच्या नोंदीत हा भाग आला नव्हता. मोहनची भाबडी कल्पना होती की आपण एका सधन कुटुंबापैकी आहोत आणि वाडीची चौकशी करत करत तो श्रीवर्धनला पोहोचला होता. त्याला गोविंदरावांचा पुण्याचा पत्ता माहीतच नव्हता. श्रीवर्धनला त्यानं जेव्हा वाडीच्या इस्टेटीचा एका एजंटतर्फे तपास केला तेव्हा त्याला समजलं की त्याच्या आजोबांचा हिस्सा थोरल्या भावानं विकत घेतलाय आणि तिथेच त्याला गोविंदरावांचा पुण्याचा पत्ता मिळाला. त्या पत्त्यावर तो आता येऊन पोहोचला होता. स्वतःला श्रीमंत समजणारा तो लेखणीच्या एका फटकाऱ्यासरशी कफल्लक झाला होता. नवल नाही त्याचा पारा चढला होता ते. प्रश्नाला पंधरा रुपये घेणाऱ्या एका वकिलानं त्याला सल्ला दिला होता की हा वाटणीचा विक्रीचा व्यवहार बेकायदेशीर होता.
त्याची सर्व हकीकत सोनाली लक्ष देऊन ऐकत होती. तिला जाणवलं की त्याच्या या सांगण्यात अनेक त्रुटी आहेत. ती शेवटी म्हणाली, मला एका गोष्टीचं नवल वाटतं. हा शोध तुम्ही इतक्या वर्षांनंतर का हाती घेतलात? या आधी का नाही?